सो नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आत्ता आपण आहोत गोरेगावमध्ये. गोरेगावमध्ये कुठे प्रेरणा?
गोरेगाव ईस्टला साई व्हेज वर्ल्डमध्ये.
साई एज वर्ल्डमध्ये. प्रेरणा मागवला मस्तपैकी हा बघा दहीवडा आणि मी मागवला as usual raw masala dosa.
दहीवडा.
Okay, आणि गोरेगावला आलो कारण गोरेगावला आजकाल येणं आता आमचं वाढत जाणार आहे, दिवसेंदिवस असं वाढत लागलं आहे. ओके, कामं एवढी वाढली आहेत ना गोरेगावला, तर आता पण सकाळपासून गोरेगावमध्येच होतो, तर आता थोडं तर पॉझिटिव्ह वाटायला लागलं आहे आम्हाला.
येस.
Okay, so let's see. Okay, आता या जरा मस्तपैकी रॉ मसाला डोसा खाऊन घेऊया. सो आता घरी आलो आहे आणि घरी आल्यानंतर हा खातोय ते मेमनातले आपले हापूस आंबे. हापूस आंब्याचे रेट काही कमी झालेत नाहीत, आम्ही तर आता बंद केलं आहे, पण अजूनसुद्धा चारशे ते सहाशे रुपये डझन आहे देवगड हापूस आंबा, म्हणजे देवगडातच. आता इकडे मला माहिती नाही काय रेट चालू आहे, तर जरा मस्तपैकी हापूस आंबे खाऊया. हो, आता आलो आम्ही झुडिओमध्ये आणि झुडिओमध्ये प्रेरणा पिशव्या दाखवा. सो हां, हे माझी आहे प्लस शीतलची आहे.
ही पूर्ण प्रगतची आहे. ओ, शीतलच्या नावावर आता.
हां, येस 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 आणि इकडे प्रेरणाची आहे.
तीनच ड्रेस.
तीनच ड्रेस आहेत. ओके
आणि प्रगतचं I think सात आठ टी शर्ट, चार पाच.
ओके पण मला वाटतं प्रेरणाचे तीन ड्रेस माझ्या सात आठला कम्प्लीट करतील आता, नाही? ओके, सो शॉपिंग चालू झालं आहे यू एसची असं म्हणू शकता तुम्ही. ओके, सो let's see. आता अजून डीमार्टला पण जायचं, अजून बेसिक शॉपिंग करायला मेजरली. ओके, तर जास्त दिवस नाही.
हम्म, प्रेरणाला कोकम सरबत वगैरे हवंय.
हां, आमच्याकडे आता हार्डली एक आठवडा आहे आणि त्याच्यामध्ये पण मला गरज लागली तर कोकणामध्ये जावं लागेल. शॉर्ट ट्रिप, ओके, दोन दिवसाची अर्जंट. तर let's see. आणि त्याच्याशिवाय कर्जतला जायचं आहे, विरारला जायचं आहे, डोंबिवलीला जायचं आहे, दादरला जायचं आहे, सगळीकडे जायचंच जायचं आणि त्याच्याशिवाय आमची बँकेची कामं आहेत. Let's see कसं काय वर्कआउट होतं ते. सो शॉपिंग तर झाली झुडिओमध्ये आणि आता आलो जरा पेटपूजा करायला. सो बघा इथं मस्तपैकी उसाचा रस प्यालो आणि इकडे ना वेगवेगळे आयटम आहेत, अफगाणी सोया चाप आणि पेरी पेरी सोया चाप असं सगळं आहे. मलाई सोया चाप पण आहे. सो तिकडे बनतात. तर आता मी अफगाणी सोया चाप मागवला आहे. सो सोयामध्ये थोडं कबाबसारखं वाटतं आहे. <laughs> सो let's see, हे दादा बनवतात. सो बघा इकडे आपले अफगाणी सोया चाप आले आहेत. ओके, जरा आता टेस्ट करूया. काय बोलतात अफगाणी चाप सोयात चांगले आहेत, इंटरेस्टिंग टेस्ट आहे. तर तुम्ही येऊन ट्राय करू शकता. तर त्यांच्याकडे ना मशरूम टिक्का पण आहे. आता मला इच्छा झाली आहे मशरूम टिक्का पण घेतो पार्सल, मला ते हे खातो आणि प्रेरणा वाटतं थोडी हेल्प केलं तर बरं होईल. Let's so बघा आज आहे पप्पांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस, सेवन्टी फाय ना पप्पा? पंधरा पाच एकोणीसशे पन्नासचा जन्म आहे पप्पांचा. हां, स्वातंत्र्य मिळाल्यानंतर, येस, प्रजासत्ताक दिनाच्या वेळी. ओके, प्रजासत्ताक दिनाच्या नंतरचा आहे. ओके, आणि केक पण काढला आणि आधी पहिल्यांदा आई औक्षण करून घेते.
सो birthday आधी प्लॅन होता की गावाला सेलिब्रेट करायचा, पण आम्हाला काही कारणामुळे मुंबईला यावं लागलं, कारण बरीच कामं पण होती. स्वतः छोटीशी सजावट केली आहे, कारण आज आहे गुरुवार, तर गुरुवारचा <laughs> त्यांना काय त्यांना खायचा वार पाहिजे बड्डेसाठी.
Veg cake.
हां, तर व्हेज केक मागवला आज. पार्टी आमची असेल शनिवारी, कारण उद्या श रविवारी नाही, शनिवारी करूया, शनिवारी.
रविवारी.
शुक्रवारी आज संकष्टी आली आहे ना उद्या, तर त्याच्यामुळे इश्यू आहेत.
हो.
Happy birthday you.
Happy birthday to you.
Bless काय ते बेटा, ब्लेस का बाबू म्हणतो ब्लेस.
ते नको, एवढा बास झाला. दे त्याला थोडाच दे. हो थोडाच का,
Happy birthday.
कसे बघ करतात ते.
थोडा दिला ना काय हे करतात ते.
चला मी भरवतो थोडासा.
हा, मी तुला मम्मा करते थोडासाच, रात्री गोड नको.
बस बस.
त्यांना क्रीम नको देऊस.
हा, त्याने क्रीम भरवलं दादाने.
नाही त्यांना दिला नाही, थोडासाच दिला का, नंतर आता खायला देतील ते त्यांना. प्रेरणाच्या वरचा भरवतो थांबा.
हा.
नाही का, प्रेरणाचा खा आता.
अरे वा.
सो बघा, काल पूर्ण दिवस शॉपिंग डे होता आणि भरपूर शॉपिंग केलेली आहे, कारण आम्हाला नंतर वेळ नाही आहे यू एसला जाण्याच्या आधी, कारण मे बी मला वाटलं तर मला कोकणामध्ये जावं पण लागेल, एक दोन कामं आहेत, तर मी पटकन जाऊन येणार आहे आणि त्याच्याशिवाय आमची बाकीची कामं चालू आहेत. ओके, तर ती काय गडबड आहे ते तुम्हाला लवकरच काही महिन्यामध्ये कळेल. ओके, पण त्याच्याबद्दल मी आत्ता बोलत नाही, पण आत्ता काल काल शॉपिंग केली तर पट्टापट दाखव. सो हे सगळं झुडिओचं आहे.
हा, शनाया प्रणीशची पण काल शॉपिंग झाली जी बाहेर आहे, त्यांच्या बॅगमध्ये ऑलरेडी टाकून ठेवलेली आहे.
हां हां, हे पटापट झुडिओमधले असे शर्ट घेतलेत बघा हाफ, तर हे शीतल भाऊंना असे भरपूर आवडतात. ओके, असे कलर वगैरे, तर बघूया शीतल भाऊंना ज्यांना आवडणार तर ते मी घेईन. ओके, पण हे बघा ना मस्त वाटतात ना असे हे शर्ट. ओके, मस्तपैकी आपली थ्री फोर्थ आणि असे शर्ट. ओके, कसं वाटतंय? मस्त आहे ना? ओके, सो त्याच्यानंतर मग असं एक टी शर्ट घेऊन ठेवलं आहे, हे पण स्वस्तातलं टी शर्ट असं, तर पण चांगलं आहे. ओके, छान आहे, छान आहे टी शर्ट असं.
छान आहे टी शर्ट.
नंतर या सगळ्या शॉर्ट्स घेतल्यात आता ट्रॅव्हलिंगसाठी वगैरे. एक, दोन, तीन, त्यानंतर चार, सगळ्या अशा शॉर्ट्स घेऊन ठेवल्यात. एकदम फ्लेक्झिबल आहेत आणि मस्त आहेत, कम्फर्टेबल आहेत. सो तिथे फिरण्यासाठी मस्त आहे, कारण समर आहे, जास्त थंडी नसणार. एक कॅप्टन अमेरिकाचा टी शर्ट घेतला आहे.
हम्म.
ओके, म्हणजे अमेरिकाला जातोय तर कॅप्टन अमेरिका. हे मार्वेलचं अजून एक घेतलं आहे बघा असं. आणि त्याच्याशिवाय एक असा टायगर, बी स्ट्रॉंग असं काहीतरी आहे, stay strong forever, that's आपला मोटो आहे तो, stay strong forever, doesn't matter किती काय काय होत आहे, पण ठीक आहे.
हम्म.
आता हे सगळे प्रेरणाचे ड्रेसेस आहेत. हा बघा, हा एक ड्रेस आहे प्रेरणाने, एकदम यू एसला झाली आहे तर प्रेरणाने यू एस स्टाईलचे ड्रेसेस घेतलेले आहेत.
असं काही नाही, समर तसंच आहेत हे सगळे.
Just joking. Okay, तर असंच प्रेरणाला पिडायला मजा येते. तर अजून एक ड्रेस घेतला आहे बघा. आपण वाटतो की नाही यू एस स्टाईलचा ड्रेस. हा बघा,
माझ्याकडे ऑलरेडी आहेत म्हणून मी जास्त नाही घेतले, तीनच घेतले फक्त.
तीनच घेतलेत प्रेरणाने. ओके, आणि ऑनलाईन किती येतात?
एक दोन ऑनलाईन नाही येतात.
नाही देत? अच्छा,
You can check my cart.
हां. आणि अजून एक घेतला तिने. ओके,
हे सगळे कॉटनचे कारण समर आहे. प्रेरणा म्हणाली समर आहे, सो त्याच्यामुळे
हां हा बघा, हा अजून एक ड्रेस घेतला आहे प्रेरणाने.
टॉप आहे हा.
टॉप आहे. ओके, हा अजून एक टॉप.
हो.
त्यानंतर मग
हा जस्ट असंच, हा तर इकडे घालायला असं मी घेतलेलं.
हां, हा बघा असं टॉप. तीन,
नॉर्मल. आता हे सगळं धुवायचं.
हे चार, आणि पहिले ते तीन होते ना, आणि ते अजून दोन आहेत ना.
कुठले? हे घरातलं आहे, इकडचं आहे आणि हे टी शर्ट आहे. हे झुडिओ मधून घेतलेलं.
अच्छा, एक टी शर्ट आहे. म्हणजे हे छोटे छोटेवाले पाच आणि तीन प्रॉपर ड्रेस.
नाही, असं काय नाही.
हां, तुम्हाला कळलं ना कसं कॅल्क्युलेशन करायचं असतं ते आता. ओके, म्हणजे फक्त ड्रेस काउंट करायचे आणि छोटे मोठे होते ते काउंट नाही करायचे.
अरे काय छोटे मोठे आहेत त्याच्यामध्ये?
<laughs>
फक्त दोन टॉप आहेत, एक टी शर्ट आहे आणि हे इथलं आहे.
ओके,
हे काय युएसचं नाही आहे.
तो हे सगळं आता सगळं आता धुवायचं आहे. ओके, तर आणि प्र प्रणीश आणि शनायाचं काय?
आणते, दाखवते.
थांब. आणि आज first time in the history बाबूसाठी shopping झाली आहे, म्हणजे प्रणीशसाठी. Okay, T shirt number one, T shirt number two, T shirt number three, हां full sleeve, T shirt number four, T shirt number five, T shirt number हां six, seven, eight and nine.
full sleeves आहेत हे सगळे. हे पण फुल स्लीव्ज आहे. हे half sleeves आहे. आपण हाफ sleeves आहे, half sleeves, half sleeves.
So बिचारा बाबूला म्हणजे प्रणीशसाठी काहीच शॉपिंग होत नाही कधीच. ओके, कारण जी पण शॉपिंग होते ती शनायासाठी होते. तर आता बाबूसाठी, प्रणीशसाठी शॉपिंग झालेली आहे. आणि त्याच्याशिवाय आता हे सगळे शनाया टाईपचे ड्रेस आहेत. तर काही काही शनायाचे आहेत, काही काही गिफ्ट आहेत. Okay, so let's see.
हे असं टॉप आहे, त्याच्यावर हे जॅकेट आणि अशी पॅन्ट.
जॅकेट, पायजमा मस्त आहेत ना. हा मला खूप आवडला ॲक्च्युली. हां हां, रिझनेबल होता.
हा रिझनेबल होता ना, एक बाराशे पंचावन्न.
I think बाराशेला काहीतरी होता. अकराशे अकराशेपर्यंत पडला असेल आम्हाला डिस्काउंट वगैरे करून.
हां हो.
Okay, so it was a nice okay shopping. So काही काही आता याच्यातले गिफ्ट आहेत, कारण माझ्या अजून दोन कझिन पण राहतात प्रेरणा सोडून. तर मग आम्हाला ते बघायचं, अजून फायनल नाही केलं. हा पण एक छान आहे. ओके, सो बघू. हा बघा, मस्त आहे ना टॉप.
हा असं टॉप आहे,
हां, आणि याची पॅन्ट बघा ना, पण मस्त आहे ना अशी.
अशी ही पॅन्ट आहे.
ओके, सो सगळी शॉपिंग चालू आहे अजूनसुद्धा. मला असं वाटतं प्रेरणा थोडी बाकी आहे ना कपड्यांची.
शनाया मॅडमचं फक्त काय त्यांना हेअर कोंब.
हेअर कोंब एक घेतला आहे मी, हेअर कोंब.
हो, नाही आणला तो, बाहेरच राहिला.
हो, तो तो नाही आणला, बाहेरच आहे तो. ओके, सो तिला हेअर कोंब पाहिजे, स्टाईलवाले हेअर कोंब पाहिजेत.
तिला स्टाईलवाले हेअर कोंब.
तर शनायाचे सगळ्या डिमांड असतात याच्यामध्ये, आणि प्रणीशचे काय डिमांड नसतात.
बाबूच्या पॅन्ट
ओके, सो हे जरा बाबूचे दोन टी शर्ट आहेत अजून. ओके, नाही, एक फुल स्लीव्ज आहे आणि एक हाफ स्लीव्ज आहे.
हे पण हाफ, एक फुल स्लीव्ह आहे आणि एक हाफ स्लीव्ह आहे.
आणि हे अजून दोन ड्रेस घेतलेत. ओपन नको करू, राहू दे. ओके, हे एक, हा एक.
हे डेनिमचा एक फ्रॉक काइंड ऑफ आहे आणि हा पण फ्रॉक आहे, हा पण छान आहे खूप.
ओके, सो का असं.
बोर्ड.
So let's see. So आता मेजॉरिटी ऑफ the shopping मला असं वाटतं आम्ही संपवत आणलेली आहे आणि त्याच्याशिवाय डीमार्टमधून पण घेतलं आहे सामान जे यू एसला घेऊन जायचं आहे.
हम्म. हो, प्रेरणाला कोकम सिरप हवंय.
जायला अजून आमच्याकडे, येस, आज सोळा तारीख आहे आणि आम्ही सव्वीस नाईटला फ्लाय करतो आहे. Okay, so still ten days are there. तर बघू, त्याच्यामध्ये सगळी कामं संपवून मग पुढे जायचं आहे, तर होतील.
अजून तिने काही लिस्ट दिली तर ती आणायची.
हो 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 येस, ओके. सो बघूया. तर चला, आता प्रेरणा हे सगळं आवरत बसेल <laughs> ॲज युजल. ओके, प्रेरणाचं आवडतं काम आहे सगळं आवरणं, ठेवणं, भरणं. आता प्रेरणाच्या अजून बॅगा भरायला सुरुवात व्हायची आहे. तर प्रेरणा तर कधी सुरुवात करणार?
तू बॅगा काढून दिल्यावर.
ओके, ठीक आहे. पण त्याच्या आधी मी जरा बँकेत जाऊन येतो. बँकेची सगळी कामं करायची आहेत, तर ती आता पटापट संपवायची आहेत.
अरे, दोन फ्रॉक राहिले शनायाचे.
अच्छा, सॉरी, शनायाचे दोन फ्रॉक्स आहेत हे. बघा बघा. ओके, तर शनायाची शॉपिंग चालू राहते, मध्ये मध्ये काय दिसतं तर ते शनायासाठी घेत राहतो. ओके, तर शनायाचं ते एक बरं आहे.
तिला समरमध्ये कॉटन किंवा शाळेत जाताना जरा simple Cotton frocks.
हां, okay, या. So Pranish कसं आहे, Pranish is not that much into clothes. Okay, so he likes games, म्हणजे बोर्ड गेम्स आणि बुक्स. ओके, सो त्याला विचारायचं मला आज फोन करून की लास्ट टाईम मी त्याला बुक्स घेतलेली, त्या त्याने बुक्स वाचून झाली का? So he is like मामा. Okay, so he love books. तर मग त्यासाठी मी अजून बुक्स घेईन आणि बोर्ड्स गेम त्याच्याकडे आहेत आणि त्याला जर बोर्ड्स गेम लागते तर मग आपण यू एसवरूनच घेऊ, कारण यू एसमध्ये चांगले बोर्ड्स गेम मिळतात, व्हरायटी मिळते.
खूप जास्त व्हरायटी आहे तिकडे.
ओके,
इकडे सगळी सगळ्या दुकानामध्ये सेम सेम सेमच आहे, तसं म्हणजे व्हरायटी नाही.
हां, ओके. त्याचा इंटरेस्ट आहे लेगोज, त्यानंतर मग बोर्ड गेम्स आणि बुक्स. ओके, आणि शनायाचा इंटरेस्ट तुम्ही बघितलात. <laughs> आणि संध्याकाळची वेळ आहे आणि बघा, मुंबईला आल्यावरती पहिली डिश प्रेरणा बनवते ते माझ्यासाठी बटर गार्लिक मशरूम. एक नंबर असतात, मला तर खूप आवडतात. तुम्हाला आवडतात का? सो सध्या घर म्हणजे ना काय म्हणायचं, नुसते क कपडेच कपडे झालेले आहेत. शॉपिंग केलेले कपडे, धुतलेले कपडे. ओके, आणि मी गेलो जरा बाहेर काही मीटिंगसाठी आणि प्रेरणा तोपर्यंत इकडचं बरंचसं काम संपवलेलं आहे. आता लवकरच बॅगा भरायला घेऊया ना Prerna?
Yes.
Yes yes yes. जास्त दिवस आहेत तसे दिवस, दहा दिवस आहेत. आज सोळा तारीख आहे ना,
पण ते दहा दिवस पण सगळे कामाचे दिवस आहेत, तर त्याच्यामुळे दिवस कसा निघून जाईल ते कळणार नाही.
कामाचे दिवस आहेत आता, ते कळणार नाही. आता उद्या पण आम्हाला गोरेगावला जायचं आहे. ओके, उद्या आमचं गोरेगावला खूप महत्त्वाचं काम आहे. होप सो ते काम होऊन जाईल. ते काम झालं ना की मग रिलॅक्स, मग आम्ही जरा यू एस ट्रिप जरा चांगल्या प्रकारे एन्जॉय करू शकतो. पण आता या ब्लॉगमध्ये मी इथेच थांबतो. मस्तपैकी आता बटर गार्लिक मशरूम एन्जॉय करणार आहे आणि उद्यापासून I P L पण स्टार्ट होत आहे, तर मग टाइमपास पण आहे. सो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.